जिल्हा परिषद शिक्षक मुसळे सर व डकरे सर यांचा पत्रकारांकडून सत्कार. अकिवाट येथील केंद्रीय शाळा कन्या विद्या मंदिरचे विशेष शिक्षक श्री विठ्ठल मुसळे सर यांना राज्यस्तरीय क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला व कुमार विद्या मंदिरचे विशेष शिक्षक श्री ज्योतिबा डकरे सर यांची बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर शिक्षक शिक्षकेतर सेवक पतसंस्थेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार गणपती कागे व रमेश कुमार मिठारे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी सत्काराला उत्तर देताना मुसळे सर म्हणाले की श्री सिद्धेश्वर व श्री विद्यासागर या दोन महाराजांच्या पावनभूमीत मला अध्यापन करण्याची संधी मिळाल्यानं मला चांगल्या प्रकारे मुलांवर संस्कार घडवता येत आहेत. याचंच औचित्य साधून या पुरस्कारानं मला सन्मानित करण्यात आलंय. तर डकरे सर म्हणाले की प्रामाणिकपणे काम करत गेलं की त्यात यश मिळतं.
सर, कदम सर या सर्वांचे गुण घेऊनच, एकमेकाची मदत घेऊन
हे या निवडणुकीत मला ज्ञात झालं. अकिवाट गावच्या संस्कृतीमुळे मला प्रेरणा मिळाल्यानं माझ्या निवडीबरोबर कुमार व कन्या शाळेचे क्रीडा क्षेत्रात तालुका पातळीवर पहिल्यांदाच प्रथम क्रमांक पटकावलाय.
आमच्यामध्ये एक समाजकार्य करण्याची म्हणा किंवा कोणत्याही बाबतीत कोणताही प्रॉब्लेम जरी आला तर आम्ही एकमेकाचं मत घेतो आणि तिथून वाटचाल करतो.
पुढील शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थ्यांची संख्यात्मक बरोबर गुणात्मक सुद्धा वाढ होईल याकडेच आता आमचं लक्ष असल्याचं मत व्यक्त केलं.
आणि एक अतिशय दोन हजार चोवीस हे वर्ष चांगलं उजाडलेलं आहे आणि सगळ्याच बाबतीमध्ये आमची घोडदौड चालू आहे.
यावेळी स्वागत कोल्हापूर जिल्हा शिक्षक बँकेचे माजी चेअरमन तथा कुमार शाळेचे मुख्याध्यापक दिलीप पाटील सर यांनी केलं, तर कन्या शाळेचे मुख्याध्यापक श्री सुरेश कोळी सर, अध्यापक श्री विनोद कदम सर, श्री Dange sir, Chandrakant Naik sir, Kumar Koli sir, Anuradha Pradhane madam, Ashwini Koli madam, Kharat madam व विद्यार्थी वर्ग उपस्थित होता.
तर ही जी काही यशाची प्रगती ही तुमच्यामुळे आहे मामा आणि विडाळ सर तुमच्यामुळे आहे, कारण तुम्ही आमच्या पाठीशी आहात. म्हणजे पूर्ण हा पंचक्रोशी आमच्या पाठीशी आहे.
विशाल क्रांती वृत्तसेवा, अकिवाट.
एवढे दोन शब्द बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.